सोलापूरसारख्या, लातूरसारख्या शहरांमध्ये मुले जे आहेत ते खूप कम्फर्ट झोनमध्ये असतात. म्हणजे त्यांना आई वडिलांचा आणि त्यांच्या एक स्पेसिफिक फ्रेंड सर्कल, कॉलेज असेल तर एक स्पेसिफिक नंबर ऑफ पीपलमध्येच ते वावरतात. तर त्या केसमध्ये जेव्हा तुम्ही परदेशात शिक्षण घेण्यासाठी जाता, तर तो सगळ्यात मोठा कम्फर्ट झोन बॅरियर जो आहे इंडियामध्ये, तो कम्फर्ट झोन बॅरियर तुटतो आणि मुलांना एक वर्ल्ड क्लास फॅसिलिटी, जे मी आत्ताच बोललो तुम्हाला की वर्ल्ड क्लास फॅसिलिटी असते विद्यापीठांमध्ये ते जातात किंवा कंट्रीमध्ये जिथे बायलॉ स्ट्रिक्ट आहेत, जिथे लोक खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, राहतात, एक क्वालिटी लाईफ तिथे जगतात. तर त्यासोबतच त्यांची पर्सनल डेव्हलपमेंट तिथे होण्याचे चान्सेस आहेत आणि तिथे गेल्यानंतर त्यांना खूप मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज ओपन होतात, विजन ब्रॉड होतं, सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो, नेटवर्किंग. आता तुम्ही फॉर एक्झाम्पल काही युनिव्हर्सिटीजमध्ये तर 100-100, 150-150 देशातली मुलं शिकायला येतात. तर तुम्ही 150 देशातल्या मुलांसोबत तुम्ही तिथे नेटवर्क करू शकता, त्यांच्या कल्चर एक्सपिरियन्स करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत जेणेकरून परदेशी शिक्षण घेण्याचे ह्या फायदे आहेत. मुलांना लॉंग टर्म पर्यंत राहतात आणि त्यांना एक ग्लोबल करिअर घडवण्याचा मार्ग मोकळा होतो, जे इंडियामध्ये शिकल्यानंतर इझिली अवेलेबल नाही होत. होतं पण खूप कमी प्रमाण आहे. टक्का बघितला तर तुम्ही 1 to 2% असे विद्यार्थी आहेत जे इंडियात शिकलेत पण त्यांना फॉरेनमध्ये पण ऑपॉर्च्युनिटी मिळाली, पण खूप कमी प्रमाण आहे.